हाय गाईस, तर हा माझा तिसरा blog आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आता आम्ही आलो कातलावरती कुर्ल्या पकडाय आणि पडतोय खूप पाऊस सकाळपासून. तर चला आता आपण कुर्ल्या पकडाय जाऊया. तर आता आम्ही आहेत 5 जण. तर आता आम्ही चाललोय. तर हे बघा आम्ही 5 जण. तर हा अक्षय आणि हाय बाबू. तर बघा छत्रीतून सर्व बघा पाऊस बघा किती पडतोय. आणि तो बघा तो आहे संकेत, तर तो गेलाय काडू आणाय, काडू किंवा बेडूक. आणि हा आहे विकास. तर आता आम्ही आलो आमच्या कातलावरती. तर बघू किती कुर्ल्या भेटतात त्या. तर मी आलोय सकाळी आज मुंबईवरून गावाला. तर एक गेला इथे वरती, इकडे कुर्ल्याचा टाका आहे, तिथे बघायला गेलाय कुर्ले आहे काय. आणि हा इथे बघतोय आणि आपण छत्री घेऊन. ते बघा किती पाणी पडते बघा, कातलावरती पूर्ण पाणी सुटलंय आता.
रवी भेट आहे हा पाहिजे रे. हा कोणाला पाहिजे आहे? होय, रवी आहे, चांगले आहे, कार आहे. ये.
म्हणजे हे कुठं आहे?
काय?
भेटू कुठं आहे?
पकडूया.
बेडकू मारू नको, पोरा होत नाही माहितीत ना.
होय होय, याच्यात असणार मला.
ते बघा कुर्लीचा बिल. तर कुर्लीने इथे फोकरला नाही बिल, तिथे असेल कुर्ली. आमच्या इकडे कुर्ली बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. ते बघा तिकडे बघा किती मैदान भरला. इकडे आम्ही लहानपणी क्रिकेट खेळायला यायचो इथे वरती. तर आता कोण नाही इकडे गावाला, त्यामुळे आता कोण जास्त येत नाही इकडे. तर आम्ही कातलावरती आलो तर तुम्हाला आमची इकडे म्हणजे प्राचीन चटई आहे आणि पाय आहेत, ते तुम्हाला नक्की दाखवीन व्हिडिओद्वारे. ते बघा इथे गरवायला निघाले ते दोघं जण.
इथं गोड आहे हो अजून.
हा बघा इथे तो गरवतोय.
आहे काय?
ते बघा ही गरी आहे आमची. गरील काय अजून लावलं नाही काय, तरी पण गरवतोय.
हो, आता पुढे आहे.
तर बघा त्यांना डायरेक्ट हात घातला. कुर्ली पकडतोय की बेडूक पकडतोय तेच मला माहित नाही. काहीतरी पकडला नाही.
इथं मार.
बेडूक दाखवतो थांब तुझ्या. याला बेडूक दाखवतो.
त्यानं पकडला नाही बेडूक. हा बघा, ह्याला मारणार आणि याच्यावरती कुर्ल्या पकडणार आम्ही.
मार आई जाऊन मार.
ते बघा मारलं नाही ना, बघ बिचारा बेडूक मेला. अरे उडाला, आबा आबा गेला.
अरे मर गया, जिवंत आहे.
पाय मार, पाय मार. त्या पायाखाली आहे बेडूक, ते पळालाय.
काय गेला?
कुठे गेला? आबा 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 पळाला.
थोड्या त्याच्या तेच आला तरी मारत नाही.
तर एवढा मारला ना तरी पलते बघा कसं ते.
आता नको या बुवा
आम्ही इथे घरी बांधीपर्यंत ते दोघे जण कुठे गेले बघा. हे बघा दोघे जण. तर कसा वाटतो निसर्ग आमच्या गावचा तर नक्की कमेंट करून सांगा. हा बघा पाऊस बघा किती भरलाय.
इथे तोडू का? आता तुटलेला लवड्या काठी.
वाव, खूप भारी वाटतं.
दुखती नाही
मग पाठी घे बाण कशा हाताजवळ घे.
एवढा एवढा
काय हा इथे इथे
कोण बांधणार आहे तू? हे मला नाही बांधता येणार बाबा. तुला तुला बांधायला सांगितलं, बेडकू बघतोय मी. काय बांधू, कसा बांधू ते काढ.
झरा बघा कसा वाहतोय. ते बघा इथे पहिला खोपी असायच्या लहानपणी, आणि इकडे रानात गुरं घेऊन यायची ना, मग ती दुपारी इथे बांधायची खोपीमध्ये. तर आता कोण नाही बांधत. ती लहानपणी जी मजा होती ना ती खूप भारी होती. ती बाई खोप आहे अजून आहे. आणि इथे साईडला होतं आमचं मैदान. इथे आम्ही लॉकडाऊनमधून खूप मजा करायचो, दररोज इथे खेळायला यायचो. तर कसा वाटतोय निसर्ग नक्की कमेंट करून सांगा. तर इथे भाव गरवते कुर्ली. आमच्याकडे कुर्ली बोलतात, तुमच्याकडे खेकडे बोलत असतील, पण तो इथे गरवतोय ते बघा. ते इथे नाही कुर्ली. आता आता आपण जाऊया दुसऱ्या बिलामध्ये. तर कुर्ली पकडायला जाताना शांत जायला लागतं, कारण कुर्ली आता वरती आले असतात, कारण पाऊस पडतोय ना. त्यांना टाकलं नाही इथे घरी, तर बघूया आपण लागते का इथे. ते इथे आहे कुर्ली आता.
तर बघा, हात घालून त्याने पकडला. ते बघा, दाखव कुर्ली दाखव. दाखव कुर्ली. ते ही बघा.
याला पकडणारा.
डेंग बघ कशी उभी करते.
यंदाच आहे.
छोटे आहे पण पहिलीच भवानी आहे म्हणून आम्ही पकडलेली आहे तिला. त्या बघा पकडतोय. तो पण घाबरतोय आता पकडाय.
मी मला पहिल्यांदा पकडलाय. धर.
मी नाही, मला भीती वाटते बाबा.
पकडणार कोण पप्पा? आम्ही कुर्ल्या कसं पकडू?
तर आता आपण बघूया, आता दुसऱ्या बिलात जाऊया. तर तिकडे भेटते काय बघूया आता आपण दुसऱ्या बिलामध्ये. तर इथे पण आहे बोलतो भाऊ. आता इथं आपण जाऊया बघायला आहे की नाही ते. ते कुर्ली पकडायला शांत राहावं लागतं. छोटी आहे, छोटी आहे, यंदाची आहे.
हे पण तेवढीच असेल. ही पण तेवढीच आहे.
इथे कुठच्या साईडला? त्या साईडला गेली.
दोन दोन वेळेस.
दोन होते यामध्ये, बघितली ना.
कुठच्या साईडला गेली?
इथे तुझ्या पायाकडे.
ते बघा, इथे दुसरी एक कुर्ली पकडलेली आम्ही आता. हे बघा, दोन झालेत आता. आता आपण जाऊया दुसरीकडे बघायला, भेटतात का. इकडे जंगलात टाके आहेत कुर्ल्यांची.
इथून झाला की सातवी जाऊन कुठले आहे का रमेन बघितलं नाही, जाऊया नंतर. खाली खाली येईल तुम्ही तो वर जाऊन.
आता माझे काही कुर्ल्यांची पिशवी आणि छत्री मला सांभाळायला दिले. तर कसा वाटतोय आमच्या गावचा निसर्ग, तर नक्की कमेंट करून सांगा. तर हा बघा आमच्या गावचा निसर्ग.
अक्षय गेला.
हा बघा, हा फक्त बेडूक मारायचं काम करतो.
अक्षदा.
तसं तो अक्षाद आलाय, तो अक्षादा गेलाय तिकडे. आता आपण जाऊया दुसऱ्या बिलामध्ये. मारतोय बेडूक आणि दोघे जण तिकडे वरती गेलेत.
तर आपण जाऊया दुसऱ्या बिलामध्ये. तर चला तर आपण जाऊया दुसऱ्या बिलामध्ये. आई चिंचवाडीचा वाघ पुन्हा सोडून बसलाय गावी, इकडे कुर्ल्या पकडाय. तर आता चाललाय तो मोठी कुर्ली पकडायला. तर मला बोलला चल तुला दाखवतो मोठी कुर्ली, तर म्हणून आपण चाललो याच्या मागून. हे बघूया आपण, इथे फेकला नाही त्यानं कुर्ली. हे बघा.
दाखव जाऊन. तुटला ना टेंगा.
शे डेंगा तुटला रे. हा बघा,
चावली असती म्हणून सोडली.
त्यानं मोठी कुर्ली पकडला नाही.
केवढा केवढा काय?
तुटला रे.
डेंगा बघ एवढा आहे त्या तिचा.
हा, ठीक आहे, सोडला.
चावली असती म्हणून मी सोडून दिली.
घाबरलंच म्हण ना. बाबू घाबरतो, मगाशी ती बारकी कुर्ली पकडाय पण घाबरत होता.
लवड्या पहिल्यासारख्या नाही आता, भीती वाटते.
तिच्या नशा पण नाही.
ते बघा त्याने एकच डेंगा ठेवला.
तांबडी तांबडी वाटते ना.
जुनी आहे ती बापिया.
नर आहे नर, बापी आहे तू.
हा का?
पाऊस तर गेलाय, जाऊ दे पाऊस, कारण उद्या आमच्याकडे यात्रा आहे. तर नक्की या सर्वांनी.
त्याला आता पण इकडं वर वर वर
आषाढी एकादशी निमित्त 25वा वर्धापन दिन सोहळा आहे, त्या निमित्तानं नमन आहे.
वर वर नाही, इकडे खोपीकड नाही, इकडे इकडे खोपी होतो.
लेडीजचा नमन आहे भाऊ, लेडीजचा नमन आहे ना, लेडीजचा नमन आहे.
हो,
माऊली नमन मंडळ पावस,
पावस नाही.
हा माऊली महिला मंडळ रत्नागिरी.
रत्नागिरी.
तर सर्व लेडीज लोक त्यामध्ये नमनामध्ये काम करणार.
इथे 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 बाबू, इथे इथे.
हा ते बघा इथे पण एक कुर्ली आहे.
चौकाशी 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 चौकाशी. अर्धा पाय ता कसा ठेवली का तू वेड्याची?
काय घालवला, पकडला,
दाखव वाडा उड्या.
हा बघ दाखवली. वाव, अशी डेअरिंग करतो हा, डायरेक्ट हात घालतो.
शॉप शूटर
शॉप सुटर खाकेवाडीचा वाघ आहे हा.
कशीवाला.
इथे एक जण कुर्ली पकडतोय आणि इथे एक गरवतोय. त्याला लागले आता कुर्ली, त्यानं मला बोलवलंय आता तिथे, तर आपण जाऊया तिथे. हे बघा हे जुनं बिल आहे. तर इथे जेव्हा जेव्हा आम्ही इथे येतो ना गरवायला, तर इथे कुर्ली असतेच असते. तर आता बघूया हे दोघे जण गरवतात इथे, आणि इथे मोठी कुर्ली असते. आणि बघा साईडचा निसर्ग.
हे बघा, इथे एक जंगलात आहे बिल. त्या बिलामध्ये दोघ जण गरवत आहेत. तर जाऊया आपण बघायला इथे आहे का कुर्ली.
तिथे पकडलंस का?
नाही पकडलं.
नाही, पुढं तिकडे जायचं आपलं. यंदा आला.
नाही.
हा नाही काय नाही यंदाची
बरे. बरे.
करी माझी नऊ तरी
तर इथे पकडला नाही त्याने कुर्ली. आपण बाहेर येऊन बघूया.
मोठी होई माझा.
ते आम्ही एक कुर्ली पकडलेली आता. ते कारण माझ्या हातात पिशवी आहे त्यामुळे मला कॅमेरा बंद करावा लागतो. आणि एका हातात छत्री आहे.
काय म्हणाले? ए इकडे.
तर बघा, ह्याला पण इथे दिसले कुर्ली.
ग्लव्स दे इकडे. बारक्या पोराला ग्लव्स मागतो मर्दाला.
हो, एवढी मोठी पकडली.
बारकी आहे. त्या बघा कुर्ल्या. आमच्याकडे कुर्ल्या बोलतात हा, तुमच्याकडे खेकडे बोलत असतील किंवा किरव्या बोलत असतील.
इकडे.
तर प्रत्येकाकडली भाषा वेगवेगळी असते. कारण पडलाय पाऊस त्यामुळे भीती वाटते.
कशाला गेला रे
अक्षय आता तिकडे गेला.
पुढं?
हा चालेल ना.
तर इथे माती काढलं ना.
आता पकडला ना पहिली बाबू, तेवढीच आहे.
चल जाऊया.
गेला.
कंटाळा आता. भेटायला लागले नाही की काय वाटत नाही.
खणीवरनं घरी जाव. हा, खणीवरनं घरी जा. तर हाय गाईस, तर मला हे ह्याला काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्या इकडे बोलतात हसुली आणि तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्की आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता हसुली धरलेत, अजून काही पिकलेत नाही. ते बघ, ही जुनी झाड आहेत, ते केवढं उंच आहे बघा. तिथे आम्ही आला त्या गरबा आहे,
बेडूक आहे मोठा.
बहादूर आहे.
तर ते पुढे वरती गेली.
बढिया मला काय बढिया मला.
तर मी मगाशी बोललो होतो ना की आमच्या इकडे म्हणजे चटई आणि पाच पांडवांचे पाय आहेत. तर तिथं मी आलोय आता. तर ही बघा, ही आहे चटई.
अशी पूर्ण चौकोनी आहे. आणि तुम्हाला त्यांचे पाय दाखवतो. हा बघा, हा एक पाय आहे, कारण ते पावसामुळे दिसत नाही आणि त्याच्यावरती गवत आले. तर हा बघा एक पाय. म्हणजे पूर्वीची लोक बोलतात की ही चटई आणि त्यांचे पाय इथे बसले होते पाच पांडव. ते बघा. आणि तिथे पुढे एक गणपती आहे, तो चांगला स्पष्ट दिसतो. तर तिथे पण आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो. तर आपण चाललोय तिथे. तर आपण आता गणपती बघायला जाऊया तिथे. तर हा बघा, हा परतचा आता पाऊस भरलाय, थोडा गेला होता, तर आता परतचा कालोख केला नाही. तर हे बघा, हा त्याच्यावरती गवत आहे, याच्यावरती पण गवत आलंय. तर हा बघा, असा गणपती आहे. आता गवतामुळे तो स्पष्ट दिसत नाही. तर परत कधी जेव्हा परत कधी येईन ना, तेव्हा स्पष्ट दाखवन. तो बघा, तो तिथे कुर्ली पकडतोय. आणि इकडे हे बघा,
अरे छत्रीत घे मला.
उघड छत्री तुझी.
उघडते कधी?
तर अजून आहेत भरपूर खणी आहेत आमच्या इकडे. तिकडे पोरं येतात आंघोळ करायला. तर आता कोण गावाला राहिलंच नाही, तर आता जास्त कोण येत नाही. छोटी छोटी मुलं येतात फक्त. पाऊस आलाय मोठा. ते बघा, हे आहे पिण्याची खण, याला पिण्याची खण बोलतात. इथलं पाणी पितात. ही एक, ह्या दोन पिण्याच्या खणी आहेत. बघा, ही एक खण आहे. आणि धुकं बघा किती पडलंय. दुपारचे वाजले 2:30. आणि बघा पूर्ण कालोख केलंय, पूर्ण धुकं. तिकडून ते दोघं जण येतात ते पण दिसत नाही, आणि इकडे दोघं जण आहेत ते पण दिसत नाहीत. तर आता मी राहिलो एकटाच. तर इथे आहे बैलांचे पाणी पियाची खण. तर इथे आम्ही बैल आणतो पाणी पियाला उन्हाळ्यातून. तर ही बघा, ही पण भरली आता, कारण 3-4 दिवस गावाला खूप पाऊस पडत होता. तर ही बघा, ही वाहायला लागली आता. आणि हा आहे ढव, त्याला ढव बोलतात आमच्या इकडं. तर हा खूप उंच आहे, याच्यात आंघोळ करायला खूप भीती वाटते, तरी पण याच्यात आंघोळ करतात पोरं, पण खूप उंच आहे त्या ढव.
ते बघा असं वरडतात आमच्या इकडे. हा
उडी मार.
थंडी लागेल म्हणून. पण पावसात ना गरम असतं ना. आता आता जर आंघोळ करायला गेलंस तर गरम. ती बघ बाबू मोठी कुर्ली आहे.
गप गप गप.
ती बघ त्या बिला, ती बघ तिथं बाहेर आली होती कुर्ली.
कुठं? इकडे ये, इकडे.
तो बाबून बघितला ना.
धर रे काही.
तर बघ ह्या दोघांनी आणलं नाही वाटतं कुर्ली.
धर रे. तर धर. हाय बाबू, हाय हाय.
तिथं कुर्ली आहे, बघितलेली आम्ही, बाहेर होती मी याला.
गावात वर करायला लागेल सगळ्यांना.
इथे इथं बघ.
ह्या दोघांची टोली आणि ह्या दोघांची टोली.
जाशील वा खाली.
<laughs>
त्या इथं बघ. एक डेंगा हाय काय खाल्ला कोणतरी.
कुर्ली खाते आहे, कुर्ली खाते आहे बारकी.
हा एक डेंगा खाल्ला.
दाखव झालं.
एक डेंगा काय, दोन्ही पण डेंगे.
होय?
हिला कोण
अरे
ते बघा केवढी
कुर्ली खाते आहे
हा मला वाटलं
मोठी कुर्ली आहे ती.
सांगता तरी.
बरी आधी आली. एकच डेंगण आली ती.
एका डेंग्यात कुर्ली.
ती म्हणाली ही माझी भावकेल खाता आता कसा करते
मी म्हणलं बेडकू काय हा
<laughs>
पकडून दाखव पाटणं.
एक कमी झाली.
एक अरे ह्या डॉननी दोन
पाटणं पकडून दाखव.
ते बघा ही कुर्ली केवढी मोठी आहे
घालवला.
पाठी पकड, कवची पकड.
बघा.
काय दोन?
हा दोन नाही, एक तिथं हरल्याची वरती तिथं तू म्हणून पकडले झाले नाही.
अरे लावायचं माझ्याकडे. काय म्हणा हा
एक इथं तू पकडलेस काही दोन कुर्ल्या.
सोडू नको. सोड.
इथे दुसरी पण एक कुर्ली आहे, तो बघा खणीत गेलाय.
त्याला जेवाय वाढणार नाही, मला सांगितलं नाही आता.
अशी काय ना धरून काय कुर्ली दिसणार आहे.
ही पण पियाची खण आहे, इथे पाणी पितात.
ती भरली काय?
नाही पुरली ते.
पियाची नको सांगू, कशात पण सांगू नको, नाव खराब करू नको आमचा.
दिसते का बघा वरनं.
तिकडं जा, तिकडं तिकडं बघ जा त्या झाडात
क्या पकडा है रे?
कुठल्या?
त्या तिथे गुरांचे पाणी पितात ते.
बारकी बघायला नाही वाटते.
ती वरती ह्या बघ, ह्याच्या खाणीत पण दिसतील तिथे तिथे.
सतरा घे रम्या, तुला तुझी सत्री पाहिजे घेऊन ठेव.
तर आता आम्ही चाललोय घरी. आम्ही पकडलेले आहेत 20 कुर्ल्या, तर आता आम्हाला बस झाल्या. तर आम्ही चाललोय आता घरी, पाऊस यायच्या अगोदर ते.
घरी ठेव कुठेतरी नीट.
कुठे तरी आहे.
त्या पावसाला म्हणतोय आता 24 12 महिने पाऊस कधी म्हणून कुर्ल्याला येणार आम्ही आता.
तुझा संसार घरी दारीचा काय फायदा नाही. मग
तिथं पण नाही बरोबर.
काय म्हणतो?
बाइंडिंग तिकडे तिथं माहितीये काय?
तर इथे खाली आमचा असा गाव, तर इथून नाही दिसत आहे, तुम्हाला फोडून दाखवतो झूम करून.
पहिल्याच भेटली होती बाइंडिंग तर उचलून आणलेली.
तर इथे ठेवलेल्या आम्ही गऱ्या, परत कधी आलेले तर उपयोगी पडतील म्हणून इथे लपून ठेवल्या नाहीत.
तिकडं कट केलेली.
ते बघा इथून चांगला दिसतं. तर हा बघा आमचा गाव आणि आम्ही किती डोंगरा होतो बघा. तर गाईस आता आम्ही चाललोय घरी. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर इथं आपण ब्लॉग स्टॉप करूया. चला बाय.